जेव्हा मार्केट कमिटीची दुसरी इलेक्शन लागली त्यावेळा तिथल्या हमाल, मापाडी, व्यापारी या सगळ्यांनी श्वासाचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा श्वास घेतला आणि एक जुलमी कारभार या ठिकाणी निघतोय. पुन्हा जर तुम्ही या ठिकाणी याला परत आणणार असाल तर आम्ही नामदार साहेबांचे अतिशय जवळचे लोक आहोत, त्यांना मानणारे आहोत, इथले शेतकरी सगळे मानणारे आहोत. पण आम्ही जर याला पुन्हा आमच्या याच्यावर हे केलं तर आम्ही तुमचं हे करणार नाही. म्हणून शेवटच्या मिनिटाला याला बाजूला ठेवावं लागलं. त्याचं कारण आहे की पाच वर्ष चालत असताना या बाजारांनी त्यांना कुठल्याही गोष्टी विक-, विश्वासात घेतल्या नाही आणि व्यापारी आणि हवा तिथले लोक आपले ऐकत नाही. मग स्वतःच्या अहमपणासाठी मग इथला धनामेथीचा बाजार का बंद झाला त्याचं काही कारणच सांगत नाही. केवळ ते मी माझं ऐकत नाही ना, मग तुम्हाला एकेकाला या ठिकाणी, आणि तो व्यापार या ठिकाणी अनेक वर्ष त्या ठिकाणी तीन वर्ष चार वर्ष बंद होता. गेल्या काही काळात दोन महिन्यापूर्वी आम्ही जेव्हा चालू केला तेव्हा हेच व्यापारी सांगतात की आमचे करोड करोड दोन दोन करोड रुपयाचे शेतकऱ्यांचे बरोबरचे व्य-, व्यापार झालेले आहेत, शेतकऱ्यांचे वाहतुकीचे खर्च वाचले गेलेले आहेत. मग यांची डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय मला तेच समजायला तयार. डिजिटल म्हणजे असं काय दिसतं तिथे? आणि अनेक त्या ठिकाणी मार्केटमध्ये देखील खूप प्रश्न त्या ठिकाणी तिथले मार्केटचे सगळे लोक शेतकरी वगैरे एकत्रितपणे सांगतील, ते सांगण्याची मला त्या ठिकाणी आवश्यकता नाही. परंतु त्या ठिकाणी घटना अशा अनेक वेगवेगळ्या आहेत की एक वेळा त्या ठिकाणी हमाल शेतकरी असे लोक काही ठिकाणी बसलेले असताना इथे उठू नका, तिथे बसू नका, आणि प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला फोन केला गेला आणि तिथल्या दहा हमाल आणि मापाड्यांना देखील पोलीस स्टेशनला यांनी जागा दाखवलेली आहे. हे मी नाही सांगत, त्या पोलीस स्टेशनला रेकॉर्ड आहे. आणि हे सगळा कोशिश नामदार साहेबांना या ठिकाणी करावा लागला. म्हणून विष्णू काकांनी सांगितलं की साहेब याला आता अशाच पद्धतीने पुढे नेलं तर आपल्या पक्षावर लोक नाराज होतील, अशा पद्धतीचं याचं नेतृत्व पुढे नेलं. पण तब्बल सतरा वर्ष तुला देखील जनतेचं अमान्यता होती, संचालकाची अमान्यता होती. मग तुझ्या एकवीस वर्षासमोर माझे सत तुझ्या सतरा वर्षापुढे माझे एकवीस वर्ष काय, हे सगळं या ठिकाणी तू संस्थेचं बोलत आलाय. तिकडे गेला ते पराग शुगरविषयी बोलतो, मध्ये आला तर पराग मिल्कविषयी बोलतो, बंद पाडील म्हणतो, असं या ठिकाणी अश्वा लोकांना सांगून जातो. बँकेविषयी तू अशा पद्धतीचं बोलतो, भीमाशंकर कारखान्याचा त्या ठिकाणी तू बोलत राहतो. चांगला असेल तेव्हा मी होतो आणि गडबड असली तर तेव्हा यांच्यामुळं होते, त्याची जबाबदारी त्यांनी घ्यायची नाही. असे अनेक प्रश्न उभा असताना तू स्वतःची उभी केलेली संस्था, ज्याचा तू संस्थापक आहे, ते भीमाशंकर चालक मालक, बुडाली ती संस्था. बुडवणार कोण? याच्याबरोबर तो स्टेजवर असणारा रोजचा तो काय ते नाव असेल ते, हां, त्यांनी त्या ठिकाणी ते लोक सांगतात तिथे यांनी काढली आणि यांनी बुडवली. अरे त्याच्याविषयी बोल ना एकदा. तू जर एवढा सुपरमॅन आहेस, सगळ्या संस्था तू एवढ्या चांगल्या चालवल्यास, तर भीमाशंकर पतसंस्था याचा एकदा तर समाजासमोर मांड. कुठे प्रश्न मांडते त्या ठिकाणी, पण तोही तुला नसेल मांडायचं तर नका मांडू तिथे. पण तुझ्या वृत्तीचं काय? तुला आज बाळासाहेब भेंडे असेल, वीरेंद्र शाह असेल, हे या ठिकाणी विष्णू काका असतील, यांच्यावर फक्त व्यक्तिगत टीका करून आमदारकी हा मिळवायची आणि तो उद्दिष्ट असेल आणि लोकांच्या ज्याला मॅनिफेस्टो म्हणतात की आम्ही पुढच्या पाच वर्षात काय करणार हे नामदारांना सांगितलं, यांनी पुढच्या पाच वर्षात आम्ही काय केलं, तुपा आला नांबा आला, हा या ठिकाणी लोकांसमोर विचार असणार आहे का? आणि तो असताना तुझ्याबरोबर गेले प्रचार प्रमुख आहेत ते वाशीला, नवी मुंबईला ज्याचे लेडीज बार आहेत, प्रख्यात आहेत, आणि ते तुझे प्रचार प्रमुख आहेत, ते या ठिकाणी तुला या तालुक्याच्या विकासासाठी आणायचे आहेत का? ते तुला पुढे न्यायचे आहेत का? आणखीन काही बोलण्यासारखं खूप काही आहे. काल पवार साहेब या ठिकाणी मी एकच विषय सांगतो की पवार साहेब बोलले की लाडकी बहीण ही योजना या सरकारची जी आहे ती पंधराशे रुपये ही जी आहे याला ठीक आहे, ते म्हणे बरी केली, पण तू त्याच्यापेक्षा प्राधान्य जे आहे ते महिला सुरक्षाविषयी या ठिकाणी द्यायला पाहिजे आणि म्हणून आम्ही ते देणार आहोत. पण मला वाटत मला समजत नाही का महिला सुरक्षेचा विषय जो आहे या साहेबांनी अतिशय महत्त्वाचा विषय हा काढला. कारण मागे देखील मी साहेब गृहमंत्री असताना सांगितलं की साहेब या तालुक्यात नवं पोलीस स्टेशन जेव्हा तुम्ही सुरू करताय तेव्हा एक महिलांच्या सुरक्षेसाठी तुम्ही या ठिकाणी एक महिला सुरक्षा विभाग पोलीस स्टेशनच्या माध्यमातून काढला पाहिजे. आणि हा काढत असताना तुम्ही या साहेब म्हटले आपल्याकडे कुठे अशा पद्धतीचं वातावरण आहे, असे कुठे आंबेगावात पोलीस स्टेशनला आहे. पण मधल्या तीन चार महिन्यापूर्वी जेव्हा आपल्या सगळ्याच्या समोर अकोल्याचे का असना पण ते आदिवासी बांधव त्या कुटुंबावर, त्या लहान मुलीवर जे अन्याय आणि बलात्कार झाले ते या ठिकाणी आपण पाहिले, तेव्हा या ठिकाणी बदलापूरला एक न्याय, नागापूरला एक न्याय, त्या ठिकाणी उमेदवार होता की आरोपी उभा होता असा आपल्या सगळ्यांच्या समोर तिथे होता. या उमेदवारांनी ह्या गोष्ट का त्या ठिकाणी मांडू नये? तर मी त्याला देखील या ठिकाणी हे देईल. त्या घटनेची अनेक बारीकावी घटना आहेत, अनेक गोष्टी आहेत.